दरम्यान आमचा वाढता लोकसंग्रह पाहून राजकीय क्षेत्रात येण्यापासून रोखण्यासाठी काहींनी द्वेषापोटी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले होते, परंतु आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास असल्याने आमची निर्दोष मुक्तता झाली असून खोट्याने वागणाऱ्यांना या निकालाने मोठी चपराक दिली असल्याची प्रतिक्रिया संजय तेलनाडे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केली.
2019 साली मी व माझे बंधू सुनील तेलनाडे व इतर लोकांना ज्यावेळेला 19 साली आम्हाला अनेक गंभीर गुन्ह्यामध्ये अडकवण्यामध्ये राजकीय मंडळींना जे यश आलेलं आहे, पण ते आज त्यांचं यश मोडीत निघालेलं आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. कालच आमची एखाद्या गंभीर गुन्ह्यामधून निर्दोष मुक्तता झालेली आहे. 2008 सालापासून एखाद्या महिलेवर जाणीवपूर्वक अत्याचार करतोय अशा पद्धतीचा एका महिलेला हाताशी धरून खोटा गुन्हा दाखल करण्यामध्ये पोलीस यंत्रणेला हाताचा वापर करून यशस्वी झालेले राजकीय मंडळींना काल खो बसलेला आहे व इथून पुढच्या काळात देखील राजकीय मंडळींनी स्वतःच्या पदाचा गैरवापर करून अनेक लोकांना जे अडकवण्यात आलेलं आहे ती जर न्यायालयासमोर जर त्यांची चांगले वकील देऊन जर त्यांनी त्यांची जर बाजू मांडू शकत नसतील तर अनेक लोकांना त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करायचं काम या राजकीय मंडळींच्यामुळे झालेलं आहे. आज गेली 20 वर्ष झालं आज आम्ही समाजकार्य करतोय. 5 वर्ष मी शिक्षण मंडळ सदस्य म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर 10 वर्ष मी व माझे बंधू देखील नगरसेवक म्हणून आज आम्ही ichalkaranji शहरामध्ये कार्यरत आहोत आणि अनेक लोकांना हा काम आपण दिलेलं आहे व आमच्या संजय तेलनाडे फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक बेरोजगार लोकांना रोजगार देऊन शिक्षणापासून वंचित असलेल्या अनेक मुलांना त्यांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून अनेक पद्धतीचे आपण चांगली ज्या गोष्टी आपल्याला करता येतील त्या फाउंडेशनच्या माध्यमातून केलेले आहेत व तसंच आमचा वाढता लोकसंग्रह बघून चांगल्या पद्धतीने एक राजकीय क्षेत्रामध्ये एक मोठ्या कुठेतरी पदावर जाऊ नये म्हणून आम्हाला खो घालण्यासाठी या लोकांनी आम्हाला अडथळा आणून अनेक खोटे गुन्हे दाखल केलेले होते. त्या गुन्ह्याला त्यांच्या त्यावेळेला जे त्यांना दाखल करण्यात यश आलेले त्यांना काल न्यायदेवतेने त्यांना 100% खो घालून सत्य बाजू आमची असल्यामुळं आमची निर्दोष मुक्तता केलेली आहे आणि आमचा पूर्णपणे न्यायालयावर विश्वास आहे.